नमस्कार. हे बघा शेतकरी मित्रांनो, मी Sangita Kale. मी आज तुम्हाला काय माहिती सांगणार आहे म्हणजे अगदी ह्या गायांपासूनच सांगणार आहे, जर्शी गायांपासनं. आणि ही जर्शी गायांपासनं म्हणजे काय काय फायदे आहेत, म्हणजे याच्या शेणापासनं आपल्याला गाईचं दूध तर दूध भेटतं आणि दूध खूप प्रोटीन असतं, म्हणजे त्याच्यामध्ये खूप घटक असतात. आणि पुन्हा त्याच्या शेणापासनं बी आपल्याला फायदे आहेत. फायदे शेणापासनं म्हणजे कसे, आपल्या शेतात खत बी भेटतं, त्याशिवाय गोबर गॅस त्याच्यापासून चालू शकतो, गांडूळ खतही तयार होतं बघा. म्हणजे शेणापासनं अशा अनेक फायदे. आणि पुन्हा काय होतं आपलं, शेणापासनं काय बनतं, मग शेणापासनं बघा गौरीचा एक वापर होतो, गौरीसुद्धा होते, चुलीसाठी गौरी होती, पुन्हा धूप तयार होते, उदबत्ती तयार होते. म्हणजे अशा अनेक फायदे. गोमतारापासनं बी भरपूर फायदे आहे बघा जनावरांच्या, म्हणजे असं. आणि बरेच फायदे राहतात म्हणतात ना. आणि आपले हे बघा, ही जर्शी गाई आहे आमची, म्हणजे खूप गुणी आहे बघा. आणि आता ह्या जर्शी गाय आहेत आणि इकडं कडेला आहे खिल्लार गाय. म्हणतात ना, एक तरी दावणीला खिल्लार गाय असावंच बरं का. पाहू शकता तुम्ही, पांढरी शुभ्र अगदी शिंगबी टोकदार अशी ही खिल्लार गाय आहे. खिल्लार गाईचे सुद्धा खूप चांगले वैशिष्ट्य आहे, म्हणजे दूध वगैरे ती अगदी भरपूर देत असतील आणि आपल्याला जसं जनावर लागतं ना तसंच तिला होतं आणि खूप फायदा असतो. म्हणतात एक तरी खिल्लार गाय दावणीला असावा. एक म्हण आहे बघा, मी तुम्हाला सांगते, घरात आय म्हणतात ना, घरात माय आणि गोठ्यात गाय, तशी ही गोठ्यात गाय एकतरी असावा. आणि ह्या खिल्लार गाईपासून सुद्धा खूप फायदे आहेत. मी तुम्हाला हे बरेच फायदे सांगणार आहे बघा, भरपूर सांगणार आहे आणि दाखवणार आहे, म्हणजे कोणत्या गाईपासनं कोणते फायदे, कसे फायदे आहेत, हे संपूर्ण मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे बघा. आणि तुम्ही पहा, आता इथं माझ्या खिलार गाई आहेत, जर्शी गाई आहेत बघा, भरपूर म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या गाय. ही सुद्धा काळ्या कलरची गाई आहे ना, ही सुद्धा म्हणजे अशी मिक्स खिल्लार आहे बघा ही गाई. म्हणजे अशा वेगवेगळ्या जातीच्या आहेत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे यांच्यापासून किती काय काय फायदे हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे आणि तुम्ही नक्कीच तेवढे ऐका आणि वाचा. मग चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.